तारगाव तालुका कोरेगाव येथील रेल्वे पुलाखालील भुयारी मार्गातील रस्त्याच्या दोन्ही बाजूचे काम पाऊस उघडल्यानंतर करण्यात येणार असल्याची माहिती रेल्वेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दिली. शेतकरी संघटनेचे कराड उत्तर अध्यक्ष वसीम इनामदार यांनी रेल्वे भुयारी मार्गावरील रस्त्याचे काम होण्यासाठी आंदोलनाचा इशारा दिला होता. यावरून आज रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट देऊन रस्त्याची पाहणी केली व पाऊस उघडल्यानंतर तातडीने या रस्त्याची दुरुस्ती करून देण्यात येणार असल्याची ग्वाही दिली.
यामुळे उद्या.
उद्या होणारे आंदोलन रद्द करण्यात आल्याची माहिती वसीम इनामदार यांनी दिली आहे.
मी वसीम इनामदार, कराड उत्तर शेतकरी संघटना अध्यक्ष. काल आम्ही अ, हे रेल्वे प्रशासनाला आण होतं की बाबा आम्ही अ, निषेध आंदोलन करणार आहे. रस्त्याची हे जे तार तारगाव भुयारी मार्ग हे जी रस्त्याची अवस्था एकदम बिकट झालेली होती, त्यामुळे आम्ही ते आंदोलनाचा इशारा दिलेला होता. परंतु आज रेल्वे प्रशासनाचे अधिकारी आले आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की लवकरच उन्हाळ्यामध्ये ते हे रस्ता कॉन्क्रीटकरण करून देणार आहेत, असं त्यांनी आश्वासन दिल्यामुळं उद्याचं आंदोलन आम्ही स्थगिती करतो. आणि आम्हाला अपेक्षा आहे की रेल्वे प्रशासनाने जे आम्हाला शब्द दिलेला आहे ते रेल्वे प्रशासन शंभर टक्के पाळतेली.